मॅडम, आता तू सांगितले किती? एक मायनस करायचं?
एक मायनस, प्रत्येकाचं एक मायनस. अशी जर आली तर काय करायचं? दोन अंक एका चौकोनात आले तर मग एकच मायनस करायचं. लिहून ठेवा कुठं तरी, मी परत परत शिकवणार नाही टॉपिक. अजून नाही सोडा त्या टॉपिक कम्प्लीट व्हाय नाही, एवढंच लक्षात ठेवा, चौकोन त्रिकोण.
काय मॅडम?
आणि आज ज्यांच्याकडे मॅथचं पुस्तक आहे त्यांनी काय करायचं?
हा.
आकृत्यावरचे हे प्रश्न सोडवायचे. आणि हे ज्यांच्याकडे सायन्सचं पुस्तक आहे त्यांनी भूगोलचा दुसरा धडा हा पेपर त्यातला दुसरा धडा लिहून काढायचा.
प्रश्न
प्रश्नासहित.
मॅडम, पुस्तक.
मग सांगायला का दोन्हीचा अभ्यास दिलाय मी.
आज सतरा दहा दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. प्रश्न पाचवा, लेड आम्ल विद्युत घटाच्या दोन्ही आग्रहादरम्यान डॅश डॅश इतके विभवांतर असते. उत्तर दोन ना, पर्याय क्रमांक. चला पुढचा प्रश्न, संयुग व त्याचे रेणुसूत्र यांच्या चुकीच्या जोडीचा पर्याय निवडा. कोणता आहे? सगळ्यांचे चार आले बरोबर. दिवाळीची सुट्टी आज सतरा दहा दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. सराव पेपर सोडवताना एन एम एसचे हे विद्यार्थी. आज एकोणीस दहा पंचवीस, वार रविवार. सराव पेपर इतिहास विषयाचा आज हा पंधरावा पेपर आहे, विद्यार्थी सोडवत आहेत. गैरहजर विद्यार्थ्यांनी लक्ष द्यायचे. उद्या, परवा आणि तेरवा तीन दिवस दिपावलीची सुट्टी असेल विद्यार्थ्यांना. साम्राज्य, आपल्या साम्राज्याचा विस्तार करणे हे धोरण इंग्रजांचं होतं. इंग्रजांच्या बाबतीत असं म्हटलं जात होतं की इंग्रजांच्या देशावर सूर्य कधीच मावळत नव्हता, त्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नव्हता. याचा अर्थ काय होता की जिकडं जाईल जगामध्ये तिकडे इंग्रजांचं राज्य होतं. त्यांचं आर्थिक शोषण कसं झालं मग भारतीयांचं? भारतीयांचं आर्थिक शोषण झालं. नगदी पिकणार.